आजपर्यंतची सर्वात मोठी बातमी. अंबरनाथ शहर पश्चिम मधील अवैधरित्या वास्तव्यास असलेल्या नऊ बांगलादेशी नागरिकांना कुटुंबासह केली अटक. ठाणे जिल्ह्याचे आयुक्त कमिशनर आशुतोष डुंबरे साहेब हे वेळो वेळोवेळी सूचना मार्फत सर्व पोलीस स्टेशनला कळवितच होते की परकीय नागरिकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने अंबरनाथ शहर पश्चिम हद्दीतील गुन्हे प्रकटीकरण व पथक व गोपनीय पथकाकडून अवैधरित्या वास्तव्यास करीत असलेल्या परकीय नागरिकांचा शोध घेत असताना गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई दराडे व पोल- व गोपनीय पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांना दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहिती मार्फत अ, सृष्टी हिल सोसायटीतील एक ते चार बिल्डिंग, सूर्योदय नगर, अंबरनाथ येथे बांगलादेशी नागरिक राहत असल्याची बातमी मिळताच त्यांनी माहिती crime P I Kishor Shinde sir तसेच प्रभारी अधिकारी राजेश गज्जल सर यांना कळवली असता त्यांनी लागलीच गुन्हे प्रकटीकरणाचे पोलीस उपनिरीक्षक नागेश मुंडे सर व त्यांचे पथक व गोपनीय पथकाचे अंमलदार जितेंद्र चव्हाण, महिला अंमलदार असे पंच व दुभाषी याचेसह सदर जागेवर जाऊन बातमीची शहानिशा करून कारवाईचे आदेश देण्यात आले. तसेच विचारपूस दरम्यान त्यांच्याकडे भारतीय कुठलेही कागदपत्र आढळले नाही व त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे पुरावे मिळताच चौकशीची गस्त वाढविली असता मागील चार वर्षापासून तेथे वास्तव्यास आहे असे ते त्यांनी कबूल केले व ते बांगलादेशातील एकाच गावातील रहिवासी असून एकामेकांचे नातेवाईक आहेत असे कबूल केले. तसेच त्यांची नावे याप्रमाणे आहेत: आलमीन युसुफ शेख, आरिफुल अफ- अफसर शेख, अलीनूर दाऊद विश्वास, रब्बी आलमीन शेख, मनीर जबदुल सरदार, शबीना रसेल खान, नरगिस आलमीन शेख, आफिया मिनाल सदल, हाफिजा शरीफुल मुल्ला अशी एकूण नऊ नावे असून त्यांच्यावर रजिस्टर गुन्हा तीनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे पासपोर्ट भारतात प्रवेश अधिनियम एकोणीसशे वीस चे क्रमांक तीन चार सह विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस चे कलम तेरा, चौदा अ, चौदा ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी करण्यात येत आहे. तपास चालू आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी प्रति आशुतोष डुंबरे पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाना मार्गदर्शनाखाली पोलीस उप आयुक्त परिमंडळ चारचे सचिन गोरे सर, सह पोलीस आयुक्त शैलेश काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली crime P I Kishor Shinde sir, Rajesh Gajjal sir, Badlapur crime P I, पूर्व प्रभारी अंबरनाथ पश्चिम सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी व पोलीस निरीक्षक नागेश मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र चव्हाण, पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस नाईक ठाकूर, पोलीस हवालदार अनुरोध गावित, पोलीस शिपाई स्वप्नील पाटील, पोलीस शिपाई राजकुमार राठोड, पोलीस शिपाई गणेश गुत्ते, पोलीस शिपाई सूर्यवंशी, पोलीस शिपाई परदेशी, पोलीस शिपाई गवळी, पोलीस शिपाई मुंडे, पोलीस हवालदार चौधरी, पोलीस हवालदार खंडागळे, पोलीस शिपाई जाधव यांनी सर्वांनी ही उत्कृष्ट कामगिरी बजावून नागरिकांचा विश्वास परत एक वेळा जिंकला आहे. स्थानीय लोक या पोलीस डिपार्टमेंट, पोलीस प्रशासनाचे कौतुक करत आहेत. स्पीड न्यूज भारत च्या दर्शकांना सर्वांना स्वागत आहे. मी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन मध्ये इथे काही सूचना लागण्या कारणाने मी आज इथे पोलीस स्टेशन मध्ये काही माहिती घेण्यासाठी आलेलो. तर आम्हाला जी सूचना भेटली त्या सूचनेच्या प्रमाणे सदर महिला व पुरुष यांच्या विरुद्ध गुन्हा थ्री एटी नाईन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पासपोर्ट भारतात प्रवेश अधिनियम एकोणीसशे वीस चे कलम तीन चार सह विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस चे कलम तेरा चौदा अ चौदा ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई चालू आहे. आणि कारवाई याच्यासाठी केलेली आहे की काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी काही महिन्यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे कमिशनर आशुतोष आशुतोष डुंबरे साहेबांनी काही सूचना दिलेल्या की भारत आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये परकीय नागरिक वावरत असून त्यांच्यावर कडक पाळत ठेवावी. तर आपल्या काही अंबरनाथच्या गोप गोपनीय सूत्रांकडून माहिती भेटण्यात आली की की सृष्टी हिल विभागात अंबरनाथ पश्चिम मध्ये एक ते चार बिल्डिंग मध्ये काही परकीय बांगलादेशी नागरिक वावरत आहे. तर असं संशयात संशयावर त्यांना विचारपूस करण्यात आली, त्यांचे डॉक्युमेंट विचारण्यात आले, तर ते डॉक्युमेंट न बघता डॉक्युमेंट त्यांना व्यवस्थित न वाटत नसल्याने त्यांनी त्यांचे मोबाईल वगैरे पडताळले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी माहिती भेटली त्याच्यामध्ये त्यांना बांगलादेशचे काही डॉक्युमेंट्स त्यात आढळले. त्या कारणाने त्यांना सर्वांना कस्टडीमध्ये घेतलं असता विचारपूस केली असता ते बांगलादेशी निघाले. तर नऊच्या नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आणि अंबरनाथची सर्वात मोठी ही मोठी बातमी आणि सर्वात मोठी खबर आहे की अंबरनाथच्या पोलिसांना खरोखर अगदी मनापासून आम्ही स्पीड न्यूज भारत चॅनलच्या माध्यमातून सलाम करतो की त्यांनी बांगलादेशी या नऊ नागरिकांना पकडण्यात पकडण्यात आलेलं आहे आणि पकडून एवढी मोठी चांगली कामगिरी या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि ही कामगिरी जी झालेली आहे ती ठाणे जिल्ह्याचे पोलीस कमिशनर आशुतोष डुंबरे साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली झोन फोरचे डीसीपी सचिन गोरे साहेब आणि सहाय्यक पोलीस उपायुक्त एसीपी साहेब शैलेश काळे साहेब आणि crime P I Kishore Shinde साहेब आणि त्यानंतर गज्जल साहेब आणि नागेश मुंडे साहेब, काजारी साहेब आणि पूर्ण त्यांची जेवढी टीम आहे गुन्हे प्रकटीकरणाची, त्या सर्वांनी मिळून ही मोठी कारवाईला अंजाम दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुढे त्यांची काय मंशा होती, पुढे काय करणार होते आणि त्यांना श्रेय कोणी दिलेला, या सर्व गोष्टीचा खुलासा पुढे होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण डीसीपी साहेबांची प्रक्रिया घेऊ याच्यावर आणि याच्यावर पुढे काय कारवाई होणार आहे याच्यानंतर आपण याचा खुलासा करू आणि ते खुलासा लवकरच करणार आहेत. याच्यानंतर आपण पुढे बोलूया. आणि सर्वात प्रथम मी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे आणि पूर्ण पोलीस प्रशासनाचे मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांना या कारवाईमध्ये सर्वात मोठी सर्वात मोठी कारवाई करून त्यांनी अंबरनाथमध्ये सर्वात मोठी कारवाई आहे, अंबरनाथ नाही बलके ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी कारवाई आहे की त्यांनी नऊ बांगलादेशी नागरिकांना पकडून एक खूप मोठा कारनामा करून दाखवला आहे. स्पीड न्यूज भारतच्या स्पीड न्यूज भारतच्या सर्व दर्शकांना मी कळवतो की या पोलिसांना मी खरंच मनापासून सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, अंबरनाथ पश्चिम मध्ये काही बांगलादेशी महिला आणि काही पुरुष आणि लहान मुलं पकडली गेली अशी सूचना भेटली आहे, त्याबद्दल आपलं काय काय बोलू शकता आपण?
अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत ही कारवाई आपण काल केलेली आहे. आज सकाळी काही व्यक्ती आणि त्यांचे कुटुंबीय आपल्याला सापडले होते. त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयासमोर त्यांना आज हजर करत आहोत. यामध्ये एकूण नऊ व्यक्ती आहेत ज्यांची आयडेंटिटी जी आहे ती बांगलादेशी असल्याचं निष्पन्न होत आहे.
आणि त्यांना कुठे ठेवण्यात आलेलं, याच्या पहिले किती दिवसापासून ते इथं आहे, किती वर्षापासून आहे, काय याची सूचना?
या संदर्भाने अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनला त्यांना आपण अरेस्ट केलेलं आहे आणि आता पुढील तपासात ते कुठल्या मार्गाने आले आणि काय कारणास्तव इथं आलेले आहेत याचा पूर्ण तपासात आपण आढावा घेऊन आपल्याला तसं कळवण्यात.
यापूर्वी त्यांच्याकडून काय गुन्हे वगैरे, त्यांची पार्श्वभूमी काय समजलेली आहे का?
नाही, सध्या तरी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला इतर काही गुन्हे दाखल नाही.
आणि याच्या पुढे त्यांना कुठे स्थलांतरित करणार आहे?
यामध्ये एकदा त्याचा एम सी आर झाल्यानंतर सेंट्रल जेललाच ते त्यांना ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर मग माननीय न्यायालयाच्या आदेशाने पुढील कारवाई करणार करण्यात येणार.
Speed news Bharat.